हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझ्या स्वतःबद्दल माहिती सांगणार आहे, कारण की मी सेल्फ इंट्रोडक्शन या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर बघायला गेलं तर मी एक जॉब करत होती, पण आता रिसेंटली माझं मी मॅटर्निटी लिव्हवर असल्यामुळे तर मी जॉब सध्या स्किप केलेला आहे आणि मी फुल टाईम आता घरी बसूनच आहे. तर आता माझं म्हणजे बघायला गेलं तर मी आता यूट्यूब चॅनल सुरू केलेलं आहे, म्हणजे माझा वेळ जात नसल्या कारणाने म्हटलं चला आपल्याच्याकडे जे काही नॉलेज आहे किंवा जे काही इन्फॉर्मेशन आहे ते नक्कीच तुमच्याबरोबर शेअर करूया. त्यामुळे मी आता यूट्यूब चॅनल चालू केलं आहे. त्या चॅनलमध्ये मी बघायला गेलं तर लाईफस्टाईल ब्लॉग, मेकअप व्हिडिओज जे असतात किंवा डेली रुटीनचे ब्लॉग, माझे ट्रॅव्हल ब्लॉगिंग वगैरे किंवा प्रेग्नन्सी जर्नी, तर हे असे सगळे जे रिलेटेड व्हिडिओज आहेत ते मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर माझ्या व्हिडिओसोबत तुम्ही कनेक्ट व्हा, चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे मी बघायला गेलं तर मी आठवड्यातून 4 व्हिडिओ टाकणार आहे चॅनलवरती. तर त्यामध्ये काही व्हिडिओ मेकअपचे पण असू शकतात, काही ब्लॉग पण असू शकतात किंवा काही जे ट्रिक्स आणि टिप्स जे आहेत असे पण मी व्हिडिओ टाकणार आहे त्यामध्ये. तर तुम्हाला कुठल्या व्हिडिओवर तुम्ही स्पेसिफिक टॉपिकवरतीच व्हिडिओ बनवले पाहिजे, तुम्ही जर मला काही सजेशन देत असाल तेही तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओसोबत कनेक्ट व्हा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, कमेंट करून नक्की सांगा तुमचं काय मत आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.